हॅलो फ्रेंड्स, saniya ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता आले फोंडा दाजीपूर इथे.
किती जातात? हो, मस्त. आम्ही आलोय दाजीपूरच्या धबधब्यावर.
आता आम्ही दाजीपूरला अभयारण्यामध्ये चाललो आहे. तिथे एका रिसॉर्टमध्ये एक रात्र राहणार आहोत.
ग्रीन व्ह्यू रिसॉर्टमध्ये जाणार आहोत. ग्रीन व्ह्यू रिसॉर्ट दाजीपूरच्या पुढे राधानगरी गावात आहे.
परत गाडी येते.
खूपच मस्त.
उद्या तर चालतच जायचंय.
राऊतवाडी धबधबा राधानगरी येथे. वरती जाऊ का चालत? आ इकडे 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 बाबा.
इथे आंघोळ करायची मॅडम. ऐका तुला.
तिथे नाही वरती.
हा.
वरती आंघोळ करायची आहे ना?
हो.
हा, हो, होय, वरती.
ते बघ.
बाहुबली सारखं करूया.
वर जास्त आहे.
भारत माता.
ऐकलं, बघितलं. आता आंघोळीच्या वेळी काय?
आम्ही या धबधब्यावर सर्वजण आंघोळ करायला आलेलो, पण इकडे पाऊस खूप असल्यामुळे धबधब्यावरचं पाणी खूप वाढत होतं. आम्ही परत मागे आलो आणि दुसऱ्या धबधब्यावर जायला निघालो.
मी आता दुसऱ्या धबधब्यावर आलोय.
हाते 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 मला.
आ हा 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 हा.
वॉशरूमला गेली. मग ऊन आलेलं मध्ये ते बरं होतं.
हम्म.
रिसॉर्ट खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. रिसॉर्टचं जेवण पण खूप सुंदर आहे.
बाबा बाबांका हय बसवतोय आणि बाबांका
Non veg, veg, sorry veg.
आम्ही त्यांच्यावर बोलवतो.
आता असं फोन
पुढे काही असतात तर आपण डायरेक्ट या करू शकतो ना.
Three sixty.
बोलूया. तुम्ही बरा तुम्ही बरा हो.
हे हे आहे.
एक आहे. हा.
आम्ही संध्याकाळी मुलांना मॅगी मागवली.
कोण हा? रोहित शर्मा.
हो नाही, शुभमन गिल आणि
रोहित काय फास्ट होतो?
अर्धा झालं तरी चालतं.
नाही, फास्ट होतो. मग.
चलो.
आधी नेट ती विचारतो तो कसा बनवतो.
कोण आहे तो? कोण विचारतोय?
तिकडे पाणी टाकायचं.
पाणी घाल मरे.